तो उसके बाद जाओ, उनको बोलो हमारा ऐसे कार्ड निकालने का है, वो नहीं दिखा रहा है. यहाँ पे नहीं दिख रहा है ना, एक बार उधर जाओ.
शास्त्री मी तुम्हाला जवळ आहे म्हणून तुम्हाला
हाँ, कल जाओ तुम.
पण ते असेल तरच पुढचं होईल. तुमच्या घरात.
Maharashtra शासनाच्या माध्यमातून आणि KALYAN डोंबिवली महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने शासन आपल्या दारी हा या फ प्रभागात कार्यक्रम हा तिसरा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला इथले स्थानिक नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचाही चांगला सहभाग लाभल्यामुळे अनेक लाभार्थी इथं आम्हाला मिळत आहेत आणि लाभार्थी इथं येऊन बऱ्याच योजनेचा आहे इथं शासनाच्या, महापालिकेच्या आणि केंद्र शासनाच्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधांचा लाभ घेत आहेत आणि अशा प्रकारे चांगला प्रतिसाद मिळत आहे या योजनेसाठी. शासन जनतेच्या दारात आल्यामुळं जनतेची अनेक कामं इथं होत आहेत. अनेक लोकांना शासकीय कार्यालयात वारंवार जावं लागत असतं, म्हणून शासनाने ही जी योजना आखली आहे याचा लाभ अत्यंत चांगल्या पद्धतीने लाभार्थी घेत आहेत. धन्यवाद.
दारी मला वाटतं हे राजूभाईंकडे, साई शेलारांकडे हे तिसऱ्यांदा हा कार्यक्रम होत आहे. अतिशय सुंदर आणि एकाच ठिकाणी लोकांना सगळं उपलब्ध होत आहे. म्हणजे रेशनिंग कार्डपासून, आधार कार्डपासून सगळ्या ज्या सुविधा आहेत सरकारच्या, त्या मी मनापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा आणि नामदार रवींद्र चव्हाण यांचे आभार मानतो की हे असे कार्यक्रम आजपर्यंत कुठल्या मला वाटत नाही कुठल्या सरकारने केले होते. आणि राजूभाई आणि साई शेलार यांच्या टीमचेही आभार मानतो, कारण वेळोवेळी गरीब लोकांसाठी या ठिकाणी अशी हे उपलब्ध करून देणं आणि तेही एवढ्या चांगल्या सुविधेत, म्हणजे आज तुम्ही बघाल तर मंडप, खुर्च्या, लोकांना बसायला, चहा पाणी, नाश्ता, जेवणपासनं सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे. अतिशय सुज्ञ असा हा कार्यक्रम आहे आणि असे कार्यक्रम झाल्यामुळे लोकांना त्या त्या फॅसिलिटी घ्यायला मिळतात आणि उपलब्ध होतात आणि या एकाच ठिकाणी उपलब्ध होतात. मी माननीय मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा परत एकदा आभार मानीन आणि राजूभाई शेख आणि त्यांची टीम पूर्ण साई शेलार यांचेही आभार मानीन की असे कार्यक्रम ते वेळोवेळी लावतात आणि त्याचा लोकांना उपयोग होतो. धन्यवाद.